चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. मी जरा आले समोरच्या वहिनींच्याकडे जाऊन. काय भोगीची मिक्स भाजी,
भोगीची मिक्स हे सोलापूर पद्धतीची garagat भाजी आहे.
सोलापूर पद्धतीची garagat भाजी. वा वा वा, देवाची पूजा छान झाली आहे की हो.
हो, ते इकडं नाही. होय.
अबाबाबाबा, छान छान मस्त. ही बिट्टीची फुलं कुठून आणला? बिट्टी आहे का कणेर आहे?
कणेर कणेर ते चाफा आणि कणेर आहे.
होय काय? हं.
ते सर घेऊन येतात सकाळी.
होय काय, वॉकिंगला जातात तेव्हा.
वॉकिंगला जातात.
ह्याच्यात काय काय?
पालक, चाकवत, आळूची पानं, मेथीची भाजी, परत कांद्याची पात, सगळ्या भाज्या ह्या मिक्स म्हणजे पालेभाज्या आहेत.
हां हां हं.
यात आपल्याला अजून पाहिजे तर हरभऱ्याची भाजी सगळे घालू शकतोय, पण आता आवे जेवढ्या मिळतील घालायचे, पण आज अवेलेबल जेवढ्या आहेत मी तेवढ्या घातल्या.
जेवढ्या मिळतील तेवढ्या. बर बर बर.
हां, आणि आता ह्यात थोडीशी तूर डाळ, मूग डाळ, जराशी हरभरा डाळ आणि त्यात कच्चे शेंगदाणे टाकायचे.
हां,
हे कच्चे शेंगदाणे आणि हे ह्याच्यात हां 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 वाटाण, हरभरा, वरणा व मग सगळं ते पण.
कच्चे टाकायचे. हं. हे कच्चे शेंगदाणे, हे हे हरभरा, मटार, वरणा. अरे वा वा वा.
हां, आणि ह्यात सगळ्या चिरलेल्या भाज्या आहेत. त्यात घेवडा, वांग, परत गाजर, ते सगळं त्यात आहे.
हां हां हां. अरे वा.
आणि त्यात हे पण आहे थोडीसं, काय म्हणतात त्याला, काय लक्षात नाही. गाजर, वरणा, घेवडा, वांग हे आहे.
वांग. हं.
आणि हे बोर, बोर पण चिरून घातले त्यात.
बोर पण घातलंय जरा आंबटपणा यायला.
हा, थोडंसं म्हणजे सगळं मिक्स घालायचं असते. आज बोर पण पोटात जायला पाहिजे ना भोगीचं.
अच्छा अच्छा अच्छा. मी नुसतीच बोरं खायला आणलीत.
हम्म. हा, तेच की.
हां बर.
नाही, माझ्याकडे नव्हतं बोर, मी काल बंटीकडनं घेतलं म्हणजे.
हां बर.
मी आम्ही जास्त खात नाही ना बोर ते.
होय का? आम्ही मोठी बोरं खातो, आप्पा बोरं भरपूर खातो आम्ही.
हां, ते आता ते ह्याचं सप काय म्हणतात ना, ॲपल बोर, ॲपल बोर.
हां, सप आप्पा बोर, ॲप्पा बोर. ॲपलसारखं असतं.
तर हे ही तूर डाळ, हरभरा डाळ आणि मूग डाळ आणि टोमॅटो त्यात चिरून टाकलाय.
हं, हं.
आता ही ही सगळी ही भाज्या पण यात घालायच्या, शिजाय सगळं कुकरला लावायचं.
शिजायला लावणार.
हळद आणि मीठ, थोडं हिंग टाकून, मीठ नाही, हिंग आणि हळद.
हं, हां. मीठ नाही आत्ता टाकायचं?
आता नाही करताना.
बर.
आता हे झालं, ह्याचं हे सगळे कुकरला शिजवून घेतलं. नंतर तीन चार शिट्ट्या करायला लागतात.
किती शिट्ट्या करणार? चांगल्या गरगरत.
गरगरत व्हायला पाहिजे ते सगळं, मऊ व्हायला पाहिजे ना, शिजायला पाहिजे.
हं. मग त्याच्यात ह्या भाज्या नाही आत्ता टाकणार का तेही टाकणार ह्याच्यात?
काय नाही, हे सगळी भाजी सगळ्या ह्यातच सगळं एकत्र लावायचं.
सगळ्या एकत्रच,
चार शिट्ट्या काढायच्या.
मीठ हळद एवढंच. हां हां.
मीठ नाही, हळद आणि हिंग टाकून हां हे सगळं शिजवून घ्यायचं.
अच्छा अच्छा. हां. हं.
त्याच्यानंतर मग हेला पण धु शेंगदाण्याला काही धुवायची ही आवश्यकता नाही, असं टाकायचे शेंगदाणे.
गरज नाही. होय. हं. कच्चे शेंगदाणे पण छान लागतात ना,
हां, कच्चे शेंगदाणेच लागतात. आणि नेहमी पण मी पालक तोंडात यायला पाहिजे, पालकचा garagat पण करते ना नेहमी मी, तेव्हा पण कच्चे शेंगदाणे असतात माझ्याकडे.
तोंडात यायला पाहिजे ते. <laughs> हां हां.
आणि आता हे जरा धुवून घेते भाजी. हे तुम्हाला का
ते काय शिजलं, ते धुतलेलंच आहे की, ते कशाला पाहिजे धुवायला?
नको?
अहो ते आत त्याची फुलं तर काढलेलं आहे ना तुम्ही, ते कुठं असं हे वर असतं, हे कशाला धुताय?
हो, हा ते.
हां,
हे झालं आता यात. तर ही भाजी यात घालायची पूर्ण.
बर. हे करणं सोपं आहे, सगळी तयारी अवघड आहे याची.
हम्म तयारी अवघड आहे.
तास दीड तासाची तयारी आहे.
हो, कालपासून केलंय ते आम्ही.
हे कालपासून तुम्ही करत असणार. हं, कारण हे स्वच्छ निवडायचं.
निवडायचं, स्वच्छ चिरायचं, धुवायचं.
हो, सोपं नाही आहे ते.
होय.
ऑलमोस्ट सगळ्या पालेभाज्या घातल्या,
सगळ्या पालेभाज्या, फळभाज्या, परत शेंगा भाज्या सगळ्याच म्हणजे घातल्या त्यात.
शेंगा भाज्या. अच्छा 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 अच्छा.
ते जसं की पाणी थोडं लागणार की त्याला, जास्त खा खालच्याला पाणी, वरच्याला नाही लागणार.
आणि शिजवताना आता पाणी घालायचं? हां, कारण खालच्याला लागणार नाही तर लागणार. हां हां,
खालच्याला जरा जास्त आहे भाजी, होतंय ते नंतर खाली घालताना थोडं हे होतं.
खाली जाते की नंतर. हां, म्हणजे फक्त हिंग आणि हळद घालूनच, हिंग हळद आणि पाणी,
चिट पाणी घालून त्याला आता शिजवत ठेवते. त्याच्यानंतर मग हे शिजल्या भाज्या की ओली मिरची थोडीशी तेलात परतून घ्यायची.
ओली मिरची तेलात. हां, म्हणजे वड्याला वगैरे परतवतात तसं घेतात,
हां हां, परतून घ्यायची आणि लसूण जिरे,
ते पण परतून घ्यायचं.
नाही लसूण जिरे असं चेचताना घालायचे आणि कोथिंबीर थोडी चिरून टाकायची आणि फोडणी घालायची छान.
हं, चरचरीत.
बाकी हो, आणि हे आळूचे पानं पण घातले ना वहिनी.
आता किती, तीन चार शिट्ट्या करणार? होय, तुम्ही म्हणालात की मला.
हां, आळूची पानं.
हं. तुमच्या घरी धूळ कशी येत नाही हो? आमच्याकडे तर तुम्हाला सांगतो एवढी धूळ यायला लागली आहे. काकांचं समोरचं काम चालू आहे.
हां, ते हो,
तुमच्याकडे आतल्या बाजूला आहे जरा, त्यामुळे जरा धूळ येत नाही का? का सारखं मागच लागतं त्याच्या?
त्याच्या बागात
होय की, खरं आहे ते, काय सोपं आहे होय हो. आमच्याकडे तर एवढी धूळ यायला लागली आहे काय.
पाणी कसं जाळी वगैरे शिजत नाही, कुठंच लागते.
हां,
पालेभाज्याला मुळातलं पाणी आहे त्यामुळे.
नाही पण बाकीच्याला पाहिजे ना, फळभाजीला.
हां, घातलं की पाणी फळभाजीला घातलं की जास्त पण पाणी झालं की
हां हां, चव नीरस होते. हां, बरोबर. आता काय फक्त हळद आणि हिंग.
हळद आणि हिंग जरासं घालायचं.
हां, जरा भरपूरच घालणार.
हो, घालते.
अच्छा,
तर तुम्ही म्हणला म्हणून बोलत.
म्हणजे मी जो करते तो गरगट्याचा भात करते <laughs> असा अर्थ झाला.
हा
रोज करते तो garagat भात म्हणायचा आता मी जे करते त्याला.
हा
फक्त मी त्याच्यात पालाभाज्या घालत नाही, आमची सोनल घालते.
हा, होय ना.
हां, पालक वगैरे घालते त्याच्यात, ती पालक घालते, मेथी कधीतरी घालते चवीला त्या भाताला.
हा, त्यात ना आमच्या गावाकडनं आंबाड्याची भाजी, परत तुम्हाला सांगते घोळीची भाजी, चंदन बटवा, शेवगा नाही ह्याच्यात घालत, नाही नाही.
हां, घोळीची भाजी वगैरे, शेवगा नाही घालत काय? अच्छा.
आता याला छान शिट्ट्या झाल्या की मग ते फोडणी घालायचं.
हां, तीन चार घालायच्या.
बघा, बोलवते की तुम्हाला.
फोडणी घालताना मला हाक मारा. हां, आज हे तिळगुळ, नुसतं तीळ आणि गुळ ना?
हां, तीळ आणि गूळ मिक्सर मिक्सर भाजून घेतली तीळ आणि गूळ घालून जरा मिक्सरला फिरवलं.
हं, नुसतं. हां, हं, छान वास तर एकदम खमंग यायला लागलाय. मग हे तिळगुळ घालायचं नाही का त्या पालकला?
तीळ घालायची की ते फोडणी घालताना करणार नंतर.
हां, तीळ घालायला लागणार. हां, तीळ घालणार.
तीळ थोडीशी घालणार की.
त्याला बोऱ्याचा एवढा पुरत नाही, चिंचेचं.
नाही, हे आहे टोमॅटो टाकलेच आहे, पण चिंच घालायला लागते.
हां,
चिंच जरा भिजवून त्याचा कोळ आणि ओली मिरची, लसूण, जिरे कुटून घेणार आणि ते सगळं फोडणी घालताना बोल.
मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला, आज जरा एकदम नवीन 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 साडी घातलेली आहे. एकदम छान कॉम्बिनेशनच वेगळं आहे सगळं त्याचं. या साडीला पदर वगैरे सगळा वेगळा आहे बघा. छान आहे ना, सिल्क टाईप एवढीच आहे ना, मस्त. आणि हे दीडशे, एकूण पाचशे सुद्धा नाहीत सगळे मिळून. <laughs> चला आता ज्वेलरी बघूया. छान छान दिवसाची छान छान सुरुवात. मस्त मस्त आनंदाने राहा, छान राहा. हे बघा, सगळं स्वस्त मस्त कॉम्बिनेशन आहे आणि खूप छान छान दिसत आहे. तुम्ही पण असंच छान छान राहावं यासाठी दाखवत असते मी. हे पहा, हे सगळं छान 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 छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, कानात गुलाबाची फुलं घातली आहेत. चला, आज garagat भाजी शिकायला चालली. शिकायला म्हणजे आमच्या समोरच्या वहिनी garagat भाजी करणार आहेत, mix veg म्हणायचं त्याला. आणि त्यांच्या टाईपची आज शिकायला चालली आहे मी. मग असतं सगळं. अगं बाई, किती छान शिजलं.
हो हो शिजलं की हे काय तीन चार
आणि तुम्ही दोघं माणसं एवढं काय करणार आहे हो?
देणार की सगळ्याला थोडं थोडं टेस्टला.
म्हणजे आम्ही पण नंबर आहे हो त्याच्यात.
होय, त्याच्यात नंबर आहे की तुमचा.
अगं बाई, किती छान.
होय, सगळ्याला द्यायचं थोडं थोडं.
खरंच आहे, खरंच आहे.
हो का नाही, आपल्या पद्धतीचं सगळ्याला थोडं खायला मिळावं.
टेस्ट टेस्ट जरासं.
हो.
अरे अच्छा, खूप छान झालं हे garagat भाजी का तुमच्याकडची.
होय.
वास तर छान यायलाय. आणि इकडं मिक्स व्हेज पण तयार झालेली दिसतीये.
होय, ती पण झाली.
आणि इकडे तयारी काय काय, लसूण,
लसूण, हिरवी मिरची ती थांबा, हे मिरचीच्या भांड्यात आहे.
हां हिरवी मिरची आणि काय काय, आणि चिंचेचा कोळ, बरंच काय काय केलंय की.
होय होय.
आणि
हे हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला.
याच्यात काय काय घातलं हिरवी मिरची
हिरवी मिरची, लसूण, जिरे फक्त.
ह्याच्यात.
हो, त्यात घालणार सगळं फोडणी
आता हे याच्यात मिक्स करणार. फोडणी फोडणी तेलाची, मोहरीची.
तेलात जिरे, मोहरी, तेल आणि थोडं लसूण पण तेलात टाकणार.
हां हां ठीक आहे, ठीक.
हे थोडंसं तुम्हाला म्हणले ना, डाळीचं पीठ थोडं म्हणजे मिक्स होते चांगलं, घट्टपणा येतो, दाटपणा येतो.
पीठ ह्याच्यात. हां, आणि घट्टपणा येतोय, दाटपणा येतोय. वा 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 वा, वासच इतका सुंदर यायला लागलाय.
होय.
<laughs>
ते आता ज्यांना मी देते ना ते सगळे पाहिजेच असते सगळ्यांना असं.
होय, किती छान आहे.
होय.
नाहीतरी हल्ली सूप वगैरे करून पितात, स्मूदी वगैरे, ते हेच आहे की हो प्रकार, गरगटच की, हाच कीच प्रकार.
हो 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 तोच. हो, हे आता आपलं वर्षात एकदा.
मग फाईव्ह स्टार म्हणून लोक खातात मुद्दाम.
हो.
Mix veg, mix veg कसली मिक्स व्हेज, हेच की मिक्स व्हेज.
होय. ही झाली, ही भाजी झाली आपली नेहमीची इकडची पद्धतीची, को हे कोल्हापूर पद्धतीची.
ही तुमची नेहमीची. हां, त्याच्यात काय घातलंय?
त्यात वरणा, वांग, घेवडा, व वटाणा, परत हरभऱ्याचे, सोलाण्याचे बिया ते घातलेत आणि कांदा, टोमॅटो वगैरे घालून परतलंय आणि त्याच्यात जिरे, मोहरी, लसूण आणि तिखट आणि मीठ, बाकी काही नाही, आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट त्यात वरण.
हां हम्म हम्म हां हां हां. आणि काय जिरे मोहरी, बास, बाकी काही नाही. हां, वरण घातलंय. वा वा वा, छान. आता हे याच्यात तेल घालणार कच्चं, याच्यात ह्याच्यात फोडणी करणारी.
कच्चं तेल नाही, त्याच्यात फोडणी करणार ना, ते फोडणी तयार करायची म्हणून बोलवले तो.
अल्युमिनियमच्या भांड्याशिवाय स्वयंपाकच चांगला होत नाही, नाहीच होतच नाही.
नाही होत नाही. आणि ते स्टील नाही, स्टीलचं म्हणतोय ना, त्यात हे जळतंय सगळं.
किती कोण वाटेल ते म्हणू दे, जळतंय हो भांड्यात. स्वयंपाक चांगला होतो तो अल्युमिनियमच्याच. ठीक आहे, त्याच्यात हा मग काय तर.
नंतर नंतर काढून ठेवायचं स्टीलच्या भांड्यात.
आता हे बघा सगळे कुकर हेच बेस्ट पडतात आणि आपल्या मापाचे हाताचे असतात की नाही.
होय हो
उगाच सगळ्यांची नाटकं, अल्युमिनियम नको, हिंडालियम नको, आणि निर्लेप निर्लेप म्हणतात ते सुद्धा किती वाईट हो.
हा हे नको नाही, निर्लेप तर नाहीच, निर्लेप तर वापरायचंच नाही सांगितलंय.
मग ते तर किती वाईट सगळ्यात.
हे आता चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा आपण थोडासा टेस्टसाठी, आणि थोडासा गूळ गूळ पण थोडं टाकायचं.
मग हां हो पाहिजेच की.
पण आता तुम्ही म्हणल्यासारखं तेच टाकणार आहे मी, वेगळं भाजून घेणार नाही.
हां हां <laughs> तिळगुळाचं.
हा तिळगुळाचं ते जरा चमचाभर टाकायचं.
हां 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 हां
नेहमी कसं करते मी, तीळ भाजून थोडं कूट करून ठेवत असते.
हं.
त्याच्या आता म्हणलं जाऊ दे, आज जरा गडबड पण झाली.
मस्त झालं एकदम छान झालं ना.
ती इकडच्या पद्धतीनं ती पण थोडीशी.
नाही ती छानच लागते मिक्स व्हेज.
होय होय
आता mix veg भाजी झाली, mix veg garagat झालं.
garagat झाला. आता बा हे हे करायचं आता राळ्याच्या तांदळाचा भात.
आणि का राळ्याचं का?
हां राळ्याचा तांदूळ असतो ना, तो पिवळा तांदूळ असतो बघ.
हां हां ते प पक्ष्यांना घालतात ते राळे.
हां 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 त्याचं ते असा राळ्याचा.
ची चटणी आजचा बेतच जोरात आहे की.
परत जवस चटणी आहेच परत.
नाही आम्ही पक्ष्यांना खायला ते लवबर्ड्स होते की नाही तेव्हा आणायचो बघा.
हो हो हां
पण हे राळ्याचा तांदूळ आहे, ते राळ्याचा तांदूळ खायचे नाहीत, अख्खं राळं पाहिजे त्यांना.
राळ, हां अख्खा राळा पाहिजे त्यांना.
हां मोहरी नाही घातली,
घालणार तो जरा लसूण थोडासा लाल झाला की नाही, लसूण आम्ही लसूण आधी घालतोय.
लसूण आधी घालायचा का? हां तेच म्हणूनच विचारलं. हां हां हां
हां हे आता जिरे मोहरी तडतडली छान. आता ह्यात कढीपत्ता थोडं कोथिंबीर टाकायचं, हे सगळं घालायचं ह्यात.
हां अच्छा.
हिंग आता आपण आधी घातलेलंच आहे,
हिंग घातलाय, हळद घातलाय. हळू हळू जरा बारीक करा की गॅस.
थोडंसं खडखडते
याला भांडी बिंडी सगळी मोठीच पाहिजेत बघ, खरंच आहे.
मोठीच पाहिजे. हो
तरी तुमची मावशी जरा भांडी चांगली घासते.
भांडी घासते आणि बोल दुपारी पण कधी कधी बोलवलं ना येते.
हो हां छान घासते.
तिला म्हणलं आज ये म्हणून सांगितले. जरा गरम आहे ना
बेतानी. हां
वाटतं हे हे असं काम अवघड आहे.
ए काम सगळं अवघडच आहे, त्याच्याशिवाय काय छान छान खायला मिळतंय हो.
हो हो ते म्हणतात ना हदिया ताला तुटके.
हां आणि मक्का पण हे पण घालतात
हे मंगळसूत्र ह्याचंच आहे तुमचं, मग मला हे द्या.
काय पाचशे रुपयेवालं. घ्या की,
नाही नाही मला फक्त लग्नापुरतं पाहिजे, शनिवार रविवार द्या आता नको.
घ्या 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 घाला घाला घ्या घ्या हे ना घ्या घ्या पाचशे रुपयाचं आहे पट.
होय ना. हां
अशीच मंगळसूत्र एकमेकांना द्यायला पण भीती वाटत नाही हो, बिंदास्त घेऊन जावा.
हो नाही तेच की सोन्याचं. हो मला शनिवार रविवार द्या. शनिवार शनिवार रविवार लग्नाला जाणार आहे ना.
जाणार आहे? जावा जावा जावा.
आता हे जरासं चिंचेचा कोळ घातला.
चिंचेचा कोळ.
आता मीठ चवीप्रमाणे घालायचं
हं, हं. हां.
अंदाजे. माझं सगळं अंदाजे असतं बघा.
होय होय, माझं सुद्धा अंदाजे सगळं, सगळं अंदाजेच.
हो, असं हे नाही माझं कसं एवढं आणि तेवढं.
आणि असंच हात घालून घालून करत असतंय.
हो, असंच आपलं ते मला ते चमच्यानं जमत नाही तुम्हाला सांगते.
होय बाई, उगाचच.
हे असं
आणि ते सगळी तयारी करून मला पण जमत नाही सगळे.
होय. आता हे थोडंसं पातलं पण जातंय ना त्याच्यामुळे घालायचं घ्यायचं, झालं संपलं.
हो, ह्याच्यात आता गरम पाणी करून घालून सगळं घ्यायचं. बरोबर आहे की. किती सुंदर आणि किती छान
आता टेस्ट कशी लागते ती नंतर बघा तुम्ही.
टेस्ट मस्तच लागते. वहिनी याला रंग लावून घ्या की हो, रंगाऱ्या पेंटरकडनं छान होतंय.
काय आहे, माझी तीन ह्याची शेगडी आहे स्टीलची, पण त्याला काय झालंय, त्याला आहे पाठीमागचं.
तसंच होतंय ते,
हे मला कधी कधी काय होतंय,
काही उपयोग होत नाही हो सगळ्यांचा. कितीही केला तरी जुन्याच आपल्याला ती सवय असते.
रंग एकदा जुनं ते सोनं. तेच मला परवा पण एकटे म्हणले काय हो अजून, म्हणलं मला हे कसं असतंय, हे ही दणकट आहे हो शेगडी.
दणकट आहे, दणकट आहे खरं.
गरम करणार म्हणजे ते सगळं निघतंय, वेस्ट नाही घालवायचं ना काय
अच्छा, हे सगळं मागचं सगळं निघून येतंय. नाही नाही, कशाला वेस्ट घालवायचं. आणि हे सगळं मग त्याच्यात घालायचं.
त्याच्यात घालायचं. म्हणजे हे कसं टेस्ट जाते त्याची, जरासं कोमट करून घालायचं.
हां, गार पाण्याने केलं तर मग ते चव बदलते, चव बदलते. बरोबर आहे, बरोबर आहे. मिक्सरच्या भांड्याचं याचं त्याचं कशाचं ठेवायचं नाही, एवढं कष्टानं करायचं. आणि वहिनी मला माहित नाही युट्यूबला तुमची आता जाणार
होय, त्याची सगळी टेस्ट. आई
तुमचे दोन दोन मुलं परदेशात असलेले आईचं बघा आता हे. आया आम्ही अशाच मुलांच्या ठिकाणी, होय का नाही?
होय, शेवटी आम्ही आम्ही जे कष्ट केले ते आमचं आम्हालाच माहित.
आणि आमच्या वस्तू आमच्यासाठी, होय का?
होय, आम्ही कितने वो बर्तन पर प्रेम आहे म्हणलं. हा बाबा म्हणजे बर्तन एक एक चमचा मी एक एक ह्याच्यानं घेतलाय बाबा म्हणलं माझा फार.
तसंच होतंय ते. आणि त्याच्यापेक्षा की नाही आपल्या सवयीचं असतंय हो, आणि आठवणीच्या असतंय.
हो
माझ्याकडे तर आमच्या सासूबाईंची एवढी हर तऱ्हेची भांडी आहेत ना, काही विचार नका.
हो ना,
तरी आईची भांडी मी आईच्याच घरात ठेवली आहेत सगळी.
हो नाही आणली ना तुम्ही. हा
जाऊ दे सगळं. मग असाच संसार करायचा असतो.
हो, शेवटी मा- माझी आजी म्हणायची सुया एवढा संसार करायचा बारीक.
आणि टाकायचं काय म्हणून हो. होय, खरंच आहे, खरं. आणि का म्हणून टाकायचं, गरज काय ना टाकायची?
नाही गरज नाही ना ह्यात, हे सगळं काय फुकट आलेलं आहे का सांगा.
आणि काय हा फुकट आलं नाही म्हणण्यापेक्षा आज पिकायला ती गोष्ट किती कष्ट आहेत.
हा. मग त्या शेतकऱ्यांना किती त्रास होतो त्याचा आपण म्हणतोय
मग साधं एक तुळशीचं झाड आपल्याला लावायला जमत नाही.
लावायला होत नाही. होय, नंतर त्यात सगळं शिजलं की जराशी कोथिंबीर चिरून टाकणार, झालं बस, काही घालायचं नाही, काही नाही.
बाकी काही गरज नाही. आमच्यात आज डबा आणू का नको का?
नाही
डबा आणू नाही, ऐका की असं म्हणायला लागले. मी म्हटलं तुम्ही डबा आणा आणि रात्री काही करूया, कारण समोरच्या वहिनी पण बाजरीची भाकरी देतात.
हां हो ना,
आणि संध्याकाळी मी तो भात करणार, garagat भात. तुम्ही आता garagat भाजी केला तशी माझी garagat भात रात्री आता मी.
करणार होय, करणार काय तुम्ही संध्याकाळी तो?
हो, माझा रोज संध्याकाळी असतोच ना, संध्याकाळी करतेच ना तो मिक्स व्हेज भात, तर तो मी आता संध्याकाळी करणार हो.
होय का? हां हां, करू नका आज, खरंच कधी मागवा.
नाही नाही, एक वेळचा डबा आणतो ना, तर म्हटलं एक वेळचा घेऊन या पोटभर.
हां, एक वेळा ना मी संध्याकाळी ताजी गरम भाकरी करणारच आहे, देते तुम्हाला.
अहो, नको तसं नाही, हे भाताचं सुद्धा प्रकरण पार होतंय हो माझं, बघतायच की तुम्ही.
भात करूच नका. नाही, आज भात करूच नका.
नाही रात्री हो, म्हणून म्हटलं की थांबा आता कुणाकुणाचं काय काय येतंय आधी बघूया आणि मग रात्रीचं ठरवूया.
हो, ते बघा आज काय. हो
आत्ता जाऊन थोडा मला मगासपासून डबा घेऊन येऊ काय, डबा घेऊन येऊ काय, घेऊन या जावा म्हटलं तुम्ही.
हो,
अजून आज आमच्या माड मावशी आल्या नाहीत कामाला.
आले.
होय की सगळं छान करून हळू
आता वाटतंय हे थोडं पातळ, पण नंतर जसं होईल शिजत गार होईल तसं आवळून.
तसं ते आवळून येत आहेत, कारण तुम्ही पीठ घातलंय ना त्याच्यात, पीठ घातलंय त्यामुळे आवळून येतंय सगळं.
पीठ पण जरा घातलंय त्यात. आवळून.
आता अगदी उस उकळू द्यायचं का?
हो, चांगलं उकळी यायची की चांगलं उकळून शिजलं ना, हे तीन दिवस खातात वहिनी, त्याला काही होत नाही.
किती सुंदर. हम्म. हो, खातात खातात सगळेजणच खातात.
हा, आमच्याकडे नाही आता ते.
आणि तुम्हाला माहिती आहे त्या मोदी वहिनी आहेत की माझ्या आमच्यावर फिरायला येतात त्या, त्या ह्याच्यामध्ये ती बारकी मक्याची कणसं मिळतात की छोटी, तेही घालतात.
हां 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 हां, ते ते घालतात, बरोबर आहे.
थाय मक्के काहीतरी म्हणतात ना ते, छोटे छोटे मक्के, काय स्वीटकॉर्न चिटकू चिटकू मिळतात ना एवढी एवढीशे, ते एवढे छान लागतात ते सुद्धा, मस्त लागतात ते सुद्धा.
हां हां, ते घाल. हां हां हां, हो, घालतात. होय ना. झाला बघा.
चला जाऊया घरी. छान रांगोळी. अरे वा, झालं पण तयार वहिनी.
हो, तयार झालं बघा हे सगळं.
वा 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 वा, टेस्टी टेस्टी, खूप छान.
हम्म.
ठेवा की
हम्म.
ठेव.
हे हे बंटीसाठी आणलंय.
हां असू दे की त्यांचं आहे ते वेगळं ठेवा.
हं, हे तुम्हाला वाटी वाटी हां, तिनं आणून दिली आहे म्हणलं तुम्हाला.
हां आत्ताच त्या बंटी भाभी पण देऊन गेल्यात. हां हे ठेवा की, राहू दे की.
हं, हं. हे
छान.
ते तिला दे.
खरं एवढ्यात आमचं भागायचं कसं आता, एवढी छान केलं आहे.
घ्या ना, संध्याकाळी अजून घ्या.
गंमत हो गंमत. छान छान छान.
लागलं तर संध्याकाळी हां, द्या की.
वाट्या लगेच पाहिजेत, देते.
आम्ही सांगितलं आणायला आता. मी म्हणजे ते हेच केलं ना जरा तिळगुळाचं सकाळी सकाळी ते केलं मी.
खूपच छान. हां हां नाही खूपच छान. बोर.
बोर पण.
मूवी में भी वही चल रहा है, बाहुबली में देखा नहीं?
हाँ बाहुबली का है क्या ये?
बाहुबली में वो, हाँ, बाहुबली में भी वही चल रहा है।
अच्छा वाह, लेकिन मेरे को जरा अलग वाला पाहिजे डिजाइन.
एक सौ बीस, एक सौ तीस को तो नहीं आता है हमारे को भी, दस बीस रुपये लगता है दीदी।
ठीक है,
आप आप समझदार हो, ऐसी बात नहीं।
ग्रे वाला है ना वो चाहिए मेरे को, स्पार्कल. ये लो भाई पानी, ये पियो आधा आधा करके.
लो, thank you.
बापरे, परत तीन घेतले.
एक पैकेट
ये लो भैया, संक्रांत है ना, हमारा त्योहार है.
हाँ।
तिलगुल घ्या, गोड गोड बोला, ऐसा बोलने का. <laughs> गोड गोड बोला, अच्छी बात करो ऐसा. व्हरायटी जेवण. <laughs> चला बघा काय फुल मस्त भोगीचं जेवण, भोगीचा बेत, मस्त मस्त. सगळ्याचा आज संध्याकाळी भात करते, मसाले भात मस्त, भोगीचा भात शामको. जवळजवळ तिला पन्नास शंभर भाकरी बडवली तिनं, बाप रे.
पण बाजरीच्या भाकरीची टेस्ट काहीतरी वेगळीच आहे का नाही? प्रथम मी आज वहिनींचं ही भाजी बघते, मिक्स भाजी त्यांनी खास आणून दिले. मोदी वहिनी आणून द्यायचे की नाही, सेम तसंच. मस्त सुंदर झाले नाही, पण काय टेस्ट झाली हो. मोदी वहिनींचं जरा फिकं होतंय. हे अगदी सोलापुरी चटका, मस्त. आता संध्याकाळी आपला भात त्यांना द्यायचा, garagat भात, भोगीचा बेत बेस्ट. मस्त झालं नाही हो जेवण. आता संध्याकाळी मी गरगटा भात करते, मिक्स्ड व्हेज भात, आणि वहिनींना देऊया आता.